वीस मे. साधनाची जोपासना, भगवंताच्या स्मृतीत प्रपंच करणे. दुःखाचे मूळ कारण स्मरणातून गेला रघुनंदन. रोगाचे मूळ पाहिल्याविन औषध न घ्यावे आपण. सर्व दुःखाचे मूळ भगवंतापासून झालो दूर. रामा वाचून प्रपंचात नाही सुख, कारण प्रपंच मूर्तिमंत आहे दुःख. कोळशाने हात काळा झाला, त्याने दुःखी कष्टी झाला. ज्याचा जो धर्म तो त्याने पाळला, आपण मात्र नाही ओळखला. तैसा प्रपंच दुःखाचा झाला, भगवंता वाचून वाया गेला. देहाचे सुखदुःखाचे कारण एक परमात्म्याचे विस्मरण. जगातील ऐश्वर्य मानाची प्राप्ती रामरायाविन समाधानाला न देती. जे जे वैभव जगती ते ते आले हाती, वाया सर्व जाते हाती न येता रघुपती. बी एकच पेरले त्याला आली झाड, फांदी फळे फुले एकच बीज खरे, विस्ताराने ते वाढले त्वरे. तैसी झाली आपली गती हेच प्रचितीला येती, परमात्म्याचे विस्मरण हेच बीज जाणावे मूळ कारण. काळजी चिंता अहंकार भीती तळमळ फार, हा झाला त्याचाच विस्तार. तात्पर्य, कडू बी पेरले त्याचे गोड फळ नाही आले, परमात्म्याचे विस्मरण याहून दुजे न कडवट जाण. काळजी आणि भीती भगवंताच्या विस्मृतीत जन्मती, अंकित विषयाचा झाला परमात्मा बाजूला सरला. म्हणून प्रपंचातील लाभ आणि हानी परमात्म्याला दूरच करतील दोन्ही. व्यवहार सद्वासना सदाचरण, लौकिक संतती संपत्ती शास्त्राचे मनन. सर्व काही रामाविन वाटे शून्य, खरे सुख भगवंतापायी जे विषय भोगाने मिळाले नाही. झाल्याशिवाय भगवंताचे विस्मरण करता नये विषयाचे चिंतन. संतती संपत्ती लौकिकाची प्राप्ती सर्व वैभव जरी आले हाती तरी रामाविना आहे फजिती. म्हणून अखंड असावे भगवंताचे स्मरण, तोच दूर करील दुःखाचे कारण. प्रपंची ठेवता दक्षता न विसंबे रघुनाथा, तोच प्रपंची सुखी जाना. प्रपंच करावा सर्वांनी जपून, पण रामाचे स्मरण राखून. सर्वस्वी व्हावे भगवंताचे, मी माझे सोडोनी साचे. मी करता नव्हे जाणून करी कर्म, त्याला बाधेना कलीचा मार्ग. दुष्ट अभिमानाला न पडावे बळी, त्याचा मालक होईल कली. कली जेथे शिरला त्याने राम दूर केला.
भगवंताचे स्मरण सांभाळून कोणताही करावा व्यवसाय जपून, हेच प्रापंचिकास मुख्य साधन. करता मी नव्हे करता राम ही मनात जाणून खून, करावा व्यवहार जतन. प्रपंची ज्याचा रामसखा, भयचिंता दुःख नाही देखा, रामा परते हित मानी त्याचा होई घात. जोवर करता मी हे ध्यानी, तोवर मन न लागे राघव चरणी. मीपणा टाकावा अभिमान सोडावा, सुख येईल त्याचे मागे हा विश्वास बाळगावा. ज्याने केले सर्वच रामास अर्पण, तेथे मीपणास नाही ठाव ठिकाण. पापाचे न व्हावे आपण धनी, करता राम हे जाणून मनी. रामसेवे परते हित सत्य सत्य नाही या जगात, म्हणून रामास व्हावे अनन्य शरण, दुःख दूर व्हावयास मुख्य साधन. मनाने होऊन जावे भगवंताचे, त्याने खास केले सार्थक जन्माचे. म्हणून त्याचे भाग्य थोर जाणा, ज्याने जोडला राम राणा. ज्याने देह केला रामास अर्पण, धन्य धन्य त्याचे जीवन. म्हणून भगवंताचे होऊन राहणे, याहून दुजे काही न करणे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. तेरा कोटी जपामध्ये अंतःकरणाची तळमळ ही जास्त उपयोगी पडते. जय श्रीराम.